काल पोळा झाला.
हा.
काल पोळा झाला, काल बाजार असल्यामुळे काल काढली नव्हती म्हणून आज काढली.
हा.
तिला आनंदात काढली तिला.
आनंदाने काढली.
हा.
आनंदाने काढली. काल आम्हाला माणसामुळं कोणाला मारहाण होऊ नये म्हणून आम्ही काल काढलेली नव्हती.
हा.
आज आमचा आनंद म्हणून एक आम्ही उत्सव करतोय आम्ही.
हा. हा. काय तुमचं नाव काय आहे?
मोहन हरिबा कांबळे.
हा. कधी म्हणजे गाई ही बैल पोळा असतो, तुम्ही गाई केली?
काय केलं नाही, हे दरवर्षी काढताना दुसऱ्या दिवशीच काढतो, अडचण येते म्हणून.
हा.
पोळ्या दिवशी काय भेटत नाहीत कोण वाजवणारी.
हा. हा.
आज इतक्या दिवस तिला सांभाळायचं, तिच्या जीवावर तिचं दूध खायचं, सावरायचं, तिची वासरं विकायची.
हा.
मग 2-3 हजार गेले म्हणून त्याला काय फरक पडतो?
हा. हा. मग काय काय केलं तुम्ही?
मग तिच्या विश्वासावर आपण तिला जे सांभाळतो, मग
तिचा सण साजरा करतो.
हा.
तिचा सण साजरा करून ही बाकीची जी आहे ती लग्न कोणाचं असलं काय असलं डीजे लावतात, ही करतात, मग त्यांना का परवानगी देतात?
हा.
ह्यांची हवस पुरी कुणी करायची?
हा.
हे ह्यांचं असं म्हणणं आहे की रणवाद्य लावून हलकी, जुने वाद्य लावून हलकी मिरवणूक काढायची.
जुनं वाद्य, हातकला.
हा. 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 हा.
हातकला.
किती दिवसापासून करतात तुम्ही हे?
हातकलेला कुठेतरी प्रोत्साहन भेटलं
ही जवळजवळ 40 वर्ष झालं मी गाय सांभाळतो, तेव्हापासून मी करतोय.
एकच गाई?
एकच गाय नाही, ती 2-3 वर्ष ती गेली, वारली गाय, तिला पुरली की दुसरी गाय आणतो मी.
हा. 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 हा.
जवळजवळ 40 वर्ष झालं मी जनावर सांभाळतो.
तरी सरकारने मदत करायला पाहिजे
हा. काय मदत केली पाहिजे?
शेतकऱ्यांसाठी.
सरकारने मदतच करायला पाहिजे.
तुम्हाला शेती आहे का?
शेती आहे 2 एकर, पडी गाय ती, ती काय ह्याची नाही, विकत खायला घालतो त्यांना.
हा. मग ह्यांना खायला काय घालतात कुठं? हा. हा.
बाजारातले 25 रुपये, 10 रुपये, 15 रुपये किलोचं आणून घालतो खायला यांना.
हम्म.
पण हवस म्हणून आपण सांभाळतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग ह्याच्यात काय दुसऱ्याचा काय संबंध नाही, बिंबंध नाही, काय नाही.
हम्म. हम्म.
स्वतः आपण एकट्याने सांभाळायची, एकट्याने करायची म्हणून आपली हवस म्हणून करायची. तिच्या जीवावरला आपण जे सांभाळतो, एखादं वासरू विकतो तिचं, तर
हम्म.
चला बस झालं.
ती पैसे जे असतात का नाही, मग त्याचा जे असतात तर ती खुराकाला सांभाळलं, असे देणाऱ्याला
ती गायच्या खोराकाला
हम्म.
होतं सावरतं म्हणून त्याच्यासाठी आपण गाय सांभाळतो.
हम्म. हम्म.
म्हणून पोळ्या दिवशी तिचा साजरा करतो आपण.
सण साजरा करतो
आता करमाळा शहरात तुम्ही कुठं कुठं फिरवलं?
सगळ्या शहरात.
करमाळा शहरातून मग इथून नेले आम्ही.
आता गणेश चिवटे भेटले इथं.
हा.
ती तसं नसते त्यांचं, हे असते हे
हा.
सगळ्या ह्याच्या
इथं आंबेडकर चौकातनं काढले, घरापासून भीमनगरमधनं काढली, राशीनपेठमधनं मेन रोडला वारल्या चौकापतोर नेली, वारल्या चौकातनं शिवाजी पुतळा घातला, शिवाजी पुतळ्यापासनं
हा.
सावंत
आणली की मेन वरनं सरळ शिवाजी पुतळे ते महात्मा गांधी,
सावंत.
हा.
महात्मा गांधीपासून आणली इशी पैशी, आता इशीपासून हायस्कूलच्या मागणं घरी.
हा.